सावनेर पंचायत समिती कार्यालयात शुक्रवार चोवीस जानेवारीला सावनेर तालुक्यातील पाणी टंचाई निवारण आढावा बैठक सावनेर विधानसभेचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सभेस तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सचिव यांनी विहीर, बोरवेल अधिग्रहण, आडवे बोर, पाण्याची टाकी दुरुस्ती, जलजीवन मिशन अंतर्गत रखडलेली व मंद गतीने होत असलेली पाणीपुरवठ्याची कामे आदी समस्या आढावा सभेत मांडल्या. या सर्व बाबींचा आमदार महोदयांकडून आढावा घेण्यात आला. त्याचप्रमाणे पंचायत समिती बांधकाम विभागातर्फे महाआवास टप्पा चार पॉईंट झिरो अंतर्गत तालुक्यातील लाभार्थ्यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्हे वाटप माननीय महोदय आमदार यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी मंत्री रणजित देशमुख, डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, विजय देशमुख, ॲडव्होकेट शैलेश जैन, ॲडव्होकेट अरविंद लोधी, मंदार मंगरे, तुषार उमाटे, सावनेर तहसीलदार रवींद्र होळी, पंचायत समिती गटविकास अधिकारी मनोजकुमार हिरुटकर, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता चांदेकर, इंगळे, पुलरवार, गाठीबांधे, शाखा अभियंता सेलोटे, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका कृषी अधिकारी सोमनाथ साठे, पंचायत विस्तार अधिकारी टेंबेकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी वैशाली वहाने, स्थापत्य अभियंता सहाय्यक अल्पशा भोतमांगे, वासुदेव चौधरी आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. पाणी टंचाई आढावा बैठकीदरम्यान प्रत्येक गावच्या सरपंचांनी आपापल्या गावातील विविध प्रकारच्या पाणी टंचाईबाबत समस्या मांडल्या. सर्व समस्यांवर सकारात्मक चर्चा करून आमदार महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना समस्या ताबडतोब सोडविण्यासंबंधी सूचना दिल्या. पाण्यासाठी भटकंती करायची गरज पडू नये यासाठी कठोर उपाययोजना राबविण्यात येईल. सर्वांना स्वच्छ पाणी सुलभरित्या मिळावे यासाठी माझे प्रयत्न असून पाण्याची समस्या प्राधान्याने सोडविण्यात येणार असल्याचे मत याप्रसंगी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन राज पाटील यांनी तर आभार गटविकास अधिकारी मनोजकुमार हिरुटकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अर्जुन ठाकरे, हर्षल ठाकरे, मंगेश चरपे, श्रीमती हावरे, गजभिये, संदीप घुडे तसेच पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी आदींनी सहकार्य केले. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.